बंधू आणि भगिनींनो, तुमचं लहान बाळ काहीच खात नसेल किंवा जेवण व्यवस्थित करत नसेल, बाळाचे वजन वाढत नसेल, balala balas येत नसेल तर ही समस्या बऱ्याच वेळा तुमच्या बाळाला न्यूट्रिशनल सप्लिमेंटच्या डेफिशियन्सीजमुळे व ॲनिमियामुळे होत असते. कारण मित्रांनो, बाळाचे पहिले एक ते दोन वर्षे वय हे ग्रोथ आणि डेव्हलपमेंटचे असते. या काळामध्ये बाळाच्या शरीराची वाढ ही खूप झपाट्याने व फास्ट होत असते. या काळामध्ये बाळाच्या शरीरासाठी न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट खूप जास्त असते व तसेच बाळाच्या शरीरामध्ये लाल पेशी, हिमोग्लोबिन याची निर्मिती खूप खूप फास्ट होत असते व त्यामुळे हिमोग्लोबिन लाल पेशीच्या निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण असलेला आयर्न, लोह हा घटक बाळाला आहारामधून जर कमी पडला तर त्यामुळे बाळाला ॲनिमिया होतो. ॲनिमिया झाल्यामुळं बाळ खूप वीक होतं, बाळ जेवण व्यवस्थित करत नाही व बाळाची ग्रोथ, डेव्हलपमेंट, वाढ व्यवस्थित होत नाही. मित्रांनो, त्यामुळे आपण या काळामध्ये बाळाला ओरली म्हणजेच टॉनिकमधनं, सिरपमधनं या सर्व घटकांची पूर्तता करण्यासाठी सिरप द्यायला पाहिजे. नमस्कार, मी फार्मासिस्ट सोमनाथ आणि आपण पाहताय Samarth Pharmacy मराठी चॅनल. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या सर्व समस्यासाठी खूप उपयोगी व चांगला रिझल्ट असलेले ब्रँडेड औषध dexorange paediatric syrup, hematinic syrup या सिरपविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, dexorange paediatric syrup हे एक हेमॅटिनिक सिरप आहे. हे syrup Franco India private limited ही नामांकित कंपनी बनवते. मित्रांनो, हे एक ब्रँडेड सिरप आहे. या सिरपची किंमत शंभर एम एलच्या सिरपची किंमत अठ्ठ्याऐंशी रुपये आहे. या सिरपमध्ये iron, folic acid, cyanocobalamin, proteins हे सर्व महत्त्वाचे न्यूट्रिएंट्स आहेत. मित्रांनो, हे सिरप आपण बाळाला दिल्यानंतर बाळाची बाळाच्या शरीरामध्ये आयर्नची डिफिशियन्सी असेल, बाळाला ॲनिमिया असेल तर तो कमी होतो, कारण हे एक हिमॅटॅनिक सिरप आहे. या सिरपमध्ये आयर्न आहे. हे आयर्न बाळाच्या शरीराची आयर्नची रिक्वायरमेंट फुलफिल करण्यास मदत करते. तसेच या सिरपमधील सायनोकोबालामाइन, फोलिक ॲसिड हे घटक बाळाच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन, लाल पेशीची निर्मिती होण्यास मदत करतात. व सगळ्यात महत्त्वाचं, या सिरपमध्ये प्रोटीन आहे, जे बाळाच्या वाढीसाठी, ग्रोथ अँड डेव्हलपमेंटसाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या सिरपमध्ये सर्व न्यूट्रिशनल व हिमॅटॅनिक कंटेंट आहेत. हे सिरप आपल्या बाळाच्या वाढीसाठी व तसेच बाळ जेवण व्यवस्थित करत नसेल, बाळाला हुकवान किंवा एखाद जंत वगैरे झाले असतील, इन्फेक्शन झाले असतील, या सर्व कारणांमुळे जर आपलं बाळ जेवण व्यवस्थित करत नसेल, बाळाची वाढ होत नसेल, या सर्वांसाठी खूप उपयोगी व खूप चांगला रिझल्ट असलेला आहे. मित्रांनो, हे सिरप आपण आपल्या नजीकच्या केमिस्टकडनं किंवा डॉक्टरांकडनं घेऊन या सिरपचा डोस आपल्या बाळाच्या वजनानुसार, वयानुसार ठरवून आपण आपल्या बाळाला द्यायला पाहिजे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर Samarth Pharmacy या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये भेटत जाईल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.